तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर माझ्या नेत्यांनी मान्य शिवराज पाटील साहेब माझे नेते दिलीपराव देशमुख साहेब सुलेजी पाटील साहेब अनिल भैया देशमुख अर्चना पाटील चाकूरकर धीरजी भैया आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मदत मोतीपुळे सर आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोराज चव्हाण साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे मला ह्या पदासाठी पुढील लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षासोबत सर्वांना सोबत घेऊन ती काँग्रेस पक्षाची मतं ध्याक लोकसभेमध्ये एकदा जिल्ह्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी काम करायचे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही उमेदवार आघाडीचा असेल त्याच्यासोबत आम्हाला जो आमचा काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराची आमची मागणी आहे आमदार सगळं आमचा आहे पण जो निर्णय पक्ष शेतीवर आघाडीमध्ये घेण्यात येईल तो जे उमेदवार मिळेल त्यांच्यासोबत सुद्धा आम्हाला काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला जोडण्यासाठी ना जो आम्हाला आपल्या चाकूर तालुक्यात वाद होता काँग्रेसचा म्हणजे अंतर्गत वाद होता तो वाद आता संपला वाद आमच्यात कधी नव्हताच आमच्या फक्त वेगवेगळे विचार आमचे मागणी केली होती त्या मागणीप्रमाणेच शेतीमधले विचार करून तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पालोसा घेऊन वाद आणि वा संतोष पाटील काय आले नाही संतोष पाटील सध्या बाहेरगाव आहेत त्यांना बोललो होतो फोनवर ते आहेत त्यांचं माझं बोलणं झालं नाही मला सांगितलं की आधी तर नाही दूर आहे अचानक अचानकपणे का प्रचले अचानक रोग मग आता संतोष पाटील आणि तुम्ही मिळून टीमने काम करणार निश्चितच संतोष पाटील आणि आम्ही सर्वजण मिळून निश्चितच आम्ही या तालुक्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचं आम्ही मोठ्या प्रमाणात काम करायचं पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते की संतोष पाटलाची निवड ज्या वेळेला झाली होती ती निवड समजा अनुदिकत झाली होती म्हणजे जे, जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहे ते नेमकं कुठलं कशा पद्धतीने केली होती आपल्या जिल्हाध्यक्षांनी कशी निवड केली होती त्या वेळेस आम्ही सगळ्या नेत्याने नि, आपल्या आमच्या नेत्यासमोर आम्ही मांडले होते की आम्हाला कुठल्या कार्यकर्त्याला विश्वासात न घेता ज्या प्रकारे निवड आली होती त्याच्याबद्दलची आम्ही खरं आम्ही नेते मंडळी एकत्र केली होती त्याच्यावर विचार नेते मंडळी आज दुसरी निवड परत काय निवड केलेली आहे तिथून पुढे जेव्हा निवडी होतील माझी निवड झाली म्हणजे मी पूर्वीच अध्यक्ष होतो मला फक्त हो तो नवीन निवड प्रक्रिया होत मला या पदावर मला त्यांनी अध्यक्ष म्हणून केली आहे जेव्हा पुढची निवड होती त्यावेळेस त्या तोपर्यंत माझं काम आहे अध्यक्ष म्हणून काम करा समान करणार किंवा त्यांनी ते निवड केलेली आहे कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन करणार निश्चितच ज्या कार्यकर्त्यांना आज तालुक्यामध्ये संतोष पाटील असतील या जिल्हा काँग्रेसवर काम करण्यासाठी त्यांची अध्यक्ष असतील ज्यांनी ज्यांनी आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची निवड केलेली होता ते काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात चांगलं काम करत आहे त्यांना सोबत घेऊन त्यांना कायम ठेवून बदलायचा विषयच नाही हा विषय होता माझा एक तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी आघाडीचा सगळ्या सोबत घेऊनच काम करणार